आजच्या बैठकीतून समोर आलं.
मी नेहमीच सगळ्यांचं ऐकून घेतो आणि तसंच मी आज जिल्हा नियोजन बैठकीमध्ये सर्व लोकप्रतिनिधींचं, खासदार, आमदारांचं, त्यांच्या समस्या, त्यांचे प्रश्न जाणून घेतले. त्यामध्ये म्हाडा, SRA, BDD चाळ, BIT चाळ, रस्ते, पाणी, दिवाबत्ती, अनेक प्रश्न या ठिकाणी मांडले गेले. महिलांची महिला पोलिसांच्या, पोलीस हाऊसिंगच्या सगळ्याच विषयांवर, भाडेकरूंचा विषय, SRAचा विषय, रखडलेल्या प्रकल्पांचा विषय, या उद्यानांचा विषय, सगळ्याच विषयांवर चर्चा या ठिकाणी झाली आणि सर्व विभागांनी त्याची नोंद घेतली, जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची नोंद घेतली आणि आता पुढच्या बैठकीमध्ये त्याच्यावर ॲक्शन टेकन रिपोर्ट तयार होईल आणि जे मुद्दे मांडले गेले त्याची अंमलबजावणी या ठिकाणी झालेली पाहायला मिळेल, अशा प्रकारची अपेक्षा मी अधिकाऱ्यांकडून व्यक्त केलेली आहे. आणि मुंबईसाठी जे पिण्याच्या पाण्यासंदर्भात देखील गारगाई डॅम संदर्भात डिसॅलिनेशन 400 MLDचं त्याच्यावर देखील आपली चर्चा झालेली आहे. आणि एक क्लस्टर योजना जी आहे, रखडलेले प्रकल्प मार्गी लावणे SRAचे आणि म्हाडाचे, हे क्लस्टरच्या माध्यमातून आपण मार्गी लावले तर <clears throat> मोठ्या प्रमाणावर त्यांना आपण सोयीसुविधा देऊ शकतो, ॲम्युनिटी देऊ शकतो, ओपन स्पेस देऊ शकतो, गार्डन, शाळा, आरोग्याच्या सुविधा, आणि त्यावर देखील यामध्ये चर्चा झाली. मुंबईचं महालक्ष्मी रेसकोर्स जे आहे त्यावर देखील आपण 125 एकरवर भव्य असं मोठं सेंट्रल पार्क तयार करतोय, त्यावर देखील तो देखील DPRवर चर्चा झालेली आहे. आणि कोस्टलचा जो 170 एकर जागा आहे ही आणि 125 एकर अशी एकूण 300 एकर आपण त्याला अंडरपासनी कनेक्ट करतोय. त्यामुळे मोठा ऑक्सिजन पार्क या मुंबईमध्ये एक जागतिक दर्जाचं तयार होईल, त्यावर देखील चर्चा झाली. एकंदरीत सर्व मुंबईच्या विकासावर साधक बाधक चर्चा होऊन त्याची नोंद घेतलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी नक्की होईल. खरं म्हणजे ह्या बातम्या तुम्हीच चालवल्या. आता जिल्हाधिकाऱ्याने मी विचारलं, यावर्षी तुम्ही किती निधी दिलाय? बोलले अद्याप कुणालाही निधीचं वाटप केलेलं नाही, आता होईल निधीचं वाटप. आणि त्यामुळे शेवटी विकासामध्ये आम्ही महायुती सरकार राजकारण कधी केले नाही, करणारही नाही. शेवटी डेव्हलपमेंटसाठी निधी लागतो आणि त्यामुळे निधीबद्दल काही अडचण नाही आहे.
जे काँग्रेस सतत तुमच्या सरकारवर टीका करत असते, त्याच काँग्रेसचे आमदार अमीन पटेल आज तुमच्या कामाची स्तुती करताना पाहायला मिळाले. कामाठीपुराच्या प्रकल्पामुळे तुमचे आभार सुद्धा मानले जाते.
म्हणजे आम्ही तिथं पक्षीय राजकारण आणलं का? लोकांच्या सुविधा बघितल्या, लोकांना न्याय देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. त्यामुळे विकासामध्ये आणि लोकांना सोयीसुविधा देण्यामध्ये कुठलंही राजकारण आमचं सरकार आणणार नाही बिलकुल, आणि माझा तो स्वभावही नाही. त्यामुळे सर्वांना न्याय देणं आणि या मुंबईचा विकास करणं, मुंबईला एक जगातली लोकं येतात आणि म्हणून हे जागतिक दर्जाचं हे मुंबई शहर आहे. त्याच्यामध्ये जेवढं आपल्याला करता येईल, आता एक डीप क्लीन ड्राईव्ह पुन्हा सुरू होईल, यामध्ये ग्रीन कव्हर वाढवण्याचं काम सुरू होईल आणि जे हॉस्पिटल आहेत आपले, जे महापालिकेचे हॉस्पिटल, त्यामध्ये MRIच्या मशीनची मागणी मागच्या वेळेस केली, त्याचं देखील टेंडर फायनल होऊन एक 8-10 दिवसामध्ये त्या MRI मशीनची देखील वर्क ऑर्डर दिली जाईल असं देखील ठरलं. जे जे हॉस्पिटलमध्ये देखील MRIमुळे खूप वेटिंगला राहावं लागत होतं, मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या तिथं आपल्या DPDCमधून ते MRI machine देण्यात यावी, त्यामुळे देखील नागरिकांना त्याचा फायदा होईल. आपण झिरो प्रिस्क्रिप्शन केलं, औषधं मोफत केलेली आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्यामध्ये आता टेस्ट आपण 100 जवळपास 150पेक्षा जास्त तपासण्या आपण मोफत करतोय. हे सर्व जे आहे मुंबईकरांसाठी आपण या ठिकाणी करतोय आणि म्हणून मुंबईकरांना फार यामधून दिलासा मिळेल. आणि नाही,
उद्या तुम्ही
10,000 कोटी केंद्रात
खरं म्हणजे मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थिती निर्माण झाली, अतिवृष्टी झाल्यामुळे मी कालच दिवसभर सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा करत होतो. अनेक ठिकाणी NDRFच्या लोकांची चर्चा केली, आपल्या मुख्य सचिवांशी मी चर्चा केली, जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली, डिझास्टर मॅनेजमेंटशी चर्चा केली. ज्या ठिकाणी लोक अडकले होते तिथे एअरलिफ्ट करण्याची आवश्यकता पडली, तिथं आर्मीच्या लोकांशी बोललो, तिथून एअरलिफ्ट देखील लोकांना काल केलं. आणि म्हणून मला परिस्थिती तिकडची जी काय भीषण परिस्थिती, कालपासूनच मी त्याचा आढावा घेत होतो. आज कॅबिनेटमध्ये देखील त्याच्यावर चर्चा झाली. मुख्यमंत्री महोदयांनी देखील त्यावर सर्वच मंत्रिमंडळाला सूचना केल्या की सर्व मंत्र्यांनी ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, पिकांचं नुकसान झालं आहे, त्या ठिकाणी आढावा घेण्यासाठी आम्ही जाणार आहोत. मुख्यमंत्री देखील स्वतः सोलापूरला जाणार आहेत, मी देखील धारावीला जाणार आहे, अजितदादा देखील जाणार आहेत जिल्ह्यामध्ये आणि सर्व मंत्री देखील वेगवेगळ्या जिल्ह्यात जाणार, कारण शेवटी आज शेतकरी आपला संकटामध्ये आहे, हे मोठं संकट आहे आणि म्हणून जेव्हा जेव्हा शेतकरी संकटात आला त्या त्यावेळेस आम्ही त्याच्या मागं उभे राहिलेलो आहे. आणि म्हणून याच्या सगळं नुकसान जे काही आहे त्याचं पंचनामे युद्धपातळीवर करणे याला प्राधान्य आपण दिलेलं आहे. आणि जे लोक पुराच्या पाण्यामध्ये अडकली होती त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी त्याला प्राधान्य आम्ही काल दिलेलं आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर यामध्ये शासन गांभीर्याने ह्या सर्व गोष्टी घेतलेल्या आहेत. त्यामुळे त्या मला या बाबतीमध्ये मी एवढंच सांगू इच्छितो, मुंबईमध्ये रखडलेले SRAचे प्रकल्प, मुंबईमध्ये रखडलेले म्हाडाचे प्रकल्प हे युद्ध पातळीवर झाले पाहिजे. मुंबईकर मुंबई बाहेर जो फेकला गेलेला आहे, इकडे नालासोपारा, वसई विरार, इकडे अगदी बदलापूर वांगणीपर्यंत तो पुन्हा मुंबईत आला पाहिजे. यासाठी आम्ही आपल्या म्हाडा आणि SRAला सोबत MMRDAला दिलेला आहे, MSRDCला दिलं आहे, MIDCला दिलं आहे, मुंबई महापालिकेला दिलेलं आहे. या सर्व जी काही प्राधिकरणं आहेत यांच्या माध्यमातून, जॉईंट व्हेंचरच्या माध्यमातून, क्लस्टरच्या माध्यमातून याला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे, जेणेकरून हे रखडलेले 20-25 वर्षापूर्वीचे प्रकल्प मार्गी लागतील यासाठी आम्ही प्राधान्य देतोय. बाकी कोणाला कोणाला काय मिळालं आहे त्याची माहिती माझ्याकडे नाही आहे, कुणी कुठले प्रकल्प राबवतो याची माहिती माझ्याकडे नाही, परंतु हे जॉईंट व्हेंचर केल्यामुळे, हे शासकीय प्राधिकरणं असल्यामुळे लोक विश्वास ठेवून रमाबाई आंबेडकर नगर 17,000 घरांचं आज आपण मार्गी लावतोय SRA आणि MMRDAमुळे. एक त्यांना भाडं 20-25 वर्ष मिळालं नव्हतं, त्यांना 160 कोटी भाडं आपण दिलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या रखडलेल्या प्रकल्पांना देखील चालना देतो.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.